तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का सगळे? झालं का सगळ्यांचं जेवण? तर माझं पण जेवण झालं आत्ता. जेवण करून म्हणजे तास दीड तास झालं माझं जेवण करून, बसले निवांत. जेवण केलं आणि भरपूर असं डोकं दुखायला लागलं आहे माझं, म्हणून मी डोकं दुखं राहायसाठी एक गोळी घेतलेली, गोळ्या खाल्ल्या आणि थोड्या वेळ झोपले. त्याच्यानंतर माझं डोकं राहिलं, मग म्हणलं आता ब्लॉग बनवून घ्यावा, कारण की तुम्हाला वाटत असेल कशामुळं डोकं दुखतं हिचं, तर मला आत म्हणजे असं कोणी काय बोललेलं मला अजिबात सहन होत नाही. मला असं कोणाचं ऐकून घ्यायची बी सवय नाही आणि कोणाचं काही म्हणजे मला कोणी काय बोललेलं मला अजिबात आवडत नाही, मला सहनच होत नाही. माझं लय डोकं दुखतं, माझं डोकं पण लगेच गरम होतं आणि माझं डोकं पण लय दुखतं. तर मला असं म्हणतात नाही का, कशाला व्हिडिओ काढत असती, काय गरज आहे व्हिडिओ काढायची, बसायचं आपल्या घरात निवांत, सांभाळतात लेकरं बाळांना सांभाळायचं, बसायचं निवांत, काय गरज आहे व्हिडिओ काढायची असं म्हणणारे म्हणतात. तर त्यांचे नावं कशाला मी घेत बसू, कारण की कसं असतं माहिती आहे का, मी त्यांच्या व्हिडिओ काढते हे त्यांना माहिती आहे. तुम्हाला जरी माहीत नसतं ती कोण आहे, तर ज्याला पोच करायचं त्याला तर माहिती आहे की ही आपल्याबद्दलच बोलती. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझ्या आयुष्यात माझ्या संसारात ढवळाढवळ करायची गरज नाही आहे तुम्हाला. मी व्हिडिओ काढते, माझा नवरा मला व्हिडिओ काढून देतो, माझ्या मुलींना घेऊन मी व्हिडिओ काढते, माझी लेकरं नवरा आम्ही सगळे मिळून व्हिडिओ काढतो. तुम्हाला काय तकलीफ आहे? तुम्हाला म्हणतो का आम्ही व्हिडिओ काढाया म्हणून? काय गरजच नाही ना तुम्हाला मध्ये मध्ये चोंबडपण करायची. आमचा आम्ही व्हिडिओ काढतोय, आमचं कष्ट दिसतंय, आमचे थोबाड दिसतात मेकअप करू करू. व्हिडिओ काढायचे म्हणलं का आम्ही मेकअप थापतो, आमचे मेकअपला पैसे जातात, व्हिडिओच्या बॅलन्स म्हणलं तर रिचार्जला आमचे पैसे जातात. दिवसभर आम्ही मेहनत घेतो व्हिडिओला, ते आमचे आम्ही घेतो, तुमचं काय जातंय? भाकरी कालवून आमच्या पदरच्या पैशाचं खातो. असं आहे का की बाय मला व्हिडिओ बनवायचं म्हणून मी आयती भाकर तुमच्या घरी खायला आले, दोन तीन भाकरी तुमच्या घरी खाल्ल्यात मी आणि नाही येऊन माझ्या घरी व्हिडिओ बनवले, असं आहे का काय? माझ्या नवऱ्याचं खाते, माझं मी व्हिडिओ काढते, माझ्या नवऱ्याला आवडतं म्हणून मी व्हिडिओ काढते. काय घेणं देणं काय आहे तुम्हाला मध्ये मध्ये चोंबडपण करायला? आणि तसं बी ना माझ्या संसारात लुडबुड केलेली माणसं मला अजिबात आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाही. तसल्यांची तोंड पण मला बघू वाटत नाही. आणि माझा असा स्वभाव आहे ना की एखाद्याला जर बोलायचंच नाही असं जर मी ठरवलं ना तर मी तसल्याच्या थोबाडाकडे बघत नाही. बोलायचं तर लांबचीच गोष्ट होती, पण तसल्याचं तोंड पण मी बघत नाही. मला अजिबात आवडत नाही तसल्याचे तोंड बघायला. मला आवडतात म्हणून मी व्हिडिओ काढते. तुमचं काय जातंय? तुम्हाला काय झीज लागते एवढी घरात बसून तुमच्या? तुम्हाला बघू वाटत नाहीत ना माझे व्हिडिओ? टीव्ही असेल का नाही तुमच्या घरात तर टीव्ही बघत बसायचं, आणि जरी टीव्ही नसला ना तर बाहेर यायचे आणि दुसऱ्यांचे धुणे भांडे काढत बसायचे, बाहेर येऊन बघत बसायचे. लोकांना तुम्हाला सवय आहेत ना उन्हे धुणे लोकांचे धुत बसायचे मागं, माझं धुणं कसं धुता मागं तसं दुसऱ्यांचे बी धुतच असतं ना, त्यांचे धुणे धुत बसायचे बाहेर जाऊन. तुमच्या घरी टीव्ही नसेल तर, आणि टीव्ही असला तर टीव्हीत थोबाडा घालून बघत बसा ना, कशाला मला नावं ठेवत बसता?
माझ्या नवऱ्याला आवडतं म्हणून मी व्हिडिओ काढते. तुमच्या पदरच्या पैशाने काढत नाही, माझ्या पदरच्या बॅलन्स टाकून मी व्हिडिओ बनवत असते. मला आवडतो व्हिडिओ बनवायला, मला पहिल्यापासूनच आवडतं व्हिडिओ बनवायला, मी बनवते. आणि इथनं पुढं पण तुमच्या नाकात टिचून मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला काय करता येते, महागा नाव ठेवा येईन फक्त, दुसरं काही येणार नाही. तुमच्यात दम असलं तर माझ्या तोंडा येऊन विचारा ना मला घरी, तो पण मी व्हिडिओ काढन. तुम्ही जर माझ्या दारात आलात ना मला विचारा कशाला व्हिडिओ काढते, तर तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवीन तुम्हाला. त्या टायमिंगला सुद्धा मी व्हिडिओच काढन, पण तुम्ही ती करणारच नाही, माझ्या दारापर्यंत येणारच नाही मला विचारा का व्हिडिओ काढते म्हणून. तुम्ही माझ्या दारापर्यंत विचारायला आला तर मी व्हिडिओ काढणार ना, तुमचा व्हिडिओ काढणार, बघा मला कसे म्हणतात म्हणून. पण तुम्ही येणारच नाही, तुमच्यात तेवढा दमच नाही ना. भाकरी कालवून खाताय पण तुमच्यात दम नाही तेवढा. खाल्लेलं कुत्रा मोहर नेऊन टाकत असतात तुम्ही, कारण की तुमच्यात दम असल्यानंतर लोकांपाशी म्हणला नसतात असं व्हिडिओ कशाला काढते, काय घेणं नाही, व्हिडिओ कशाला काढत बसायचंय. माझ्या नवऱ्याची मी हिरोईनच आहे, माझ्या नवऱ्यासाठी आणि मी स्वतःसाठी पण हिरोईनच आहे, म्हणून मला आवडतात व्हिडिओ काढायला. आणि तसं बी माझ्या आयुष्यात माझ्या कोणत्या बी गोष्टी अशी ढवळ ढवळ करतात ना, असं चमचा जो ढवळ्याचा चमचा असतो ना, तो चमचा आहे तुम्ही. माझ्या पातीला तिथून असं ढवळ ढवळ करायला ना, असं चमचा काढून फेकून देते मी. मला असले माणसं आवडतच नाहीत माझ्या आयुष्यात, असले भंगारछाप, कळलं का? तर असे माणसं असतात ना बहीण भावना, असे माणसं असतात ना आपल्या आयुष्यात की ज्यांना आपलं सुख बघवत नसते. आपण जेवढं दुःखात असन, जेवढं टेन्शन मध्ये असन, तीच लोकांना आवडतं. कुठं बी बघा, माझं म्हणून नाही, कुठं बी जरी गेलात ना तुम्ही तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असंच आहे, प्रत्येक माणसात असंच आहे. किती जरी म्हणजे माणसं असो, पाहुणे रावळे असो, हे पाहुणे रावळे आहेत ना ते त्याच कामाचे असतात. नावं ठेवायचे, काड्या लावायच्या, इकडे तिकडे काड्या लावायच्या, त्या काड्या लावण्यात एक्सपर्ट असतात माणसं, त्यामुळे ती माणसं काड्या लावत बसत असतात. आणि तुमच्या बी घरी असेलच असं कोणी ना कोणी की अशा काड्या लावतात, मागं नावं ठेवतात. कारण की ह्यांना आहे ना दुःखात राहिलेली माणसं तेवढे आवडतात. हा हे जर संसार किती चांगला चाललाय, हे किती सुखात राहते लेकरांसोबत नवऱ्यासोबत, हे अजिबात कुणाला बघू वाटणार नाही. त्यांचे डोळे फुटतात बघताना, बघू वाटत नाही तसलेलं असं असतं. पण आपण जर चांगलं काय तर करतोय, आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करतोय, आपण आपल्या आयुष्यात पुढे जायचा प्रयत्न करतोय, तर ती माणसांना आवडत नसतं. आपले पाय धरून असे मागं वडत असतात, कारण की त्यांना पाय धरून मागं वडायची सवय असते आणि ती तसेच करत असतात. आणि माझे व्हिडिओ फॅमिली व्हिडिओ असतात, चांगले व्हिडिओ असतात. आणि मी माझ्या नवऱ्यासोबत लेकरांसोबत व्हिडिओ काढते, त्यामुळं मला असं वाटत नाही की कोणी नावं ठेवले म्हणून मी व्हिडिओ बंद करावा म्हणून. आणि माझ्या नवऱ्याने तर ज्या टाईमला मी माझ्या नवऱ्याला सांगितलं त्या टाईमला माझ्या नवऱ्याने सांगितलं, आता तर त्यांच्या नाकात टिचून तू व्हिडिओ बनव, तुला कोण म्हणतं ना व्हिडिओ बनवू नको, नावं ठेवतात ना, महाग नावं ठेवतात ना, तशीच ठेवा म्हणायचं. तुमच्या घरचे चार भाकरे अजून वाढवून खा आणि मला नावं ठेवा, माझ्यासाठी तसंच चांगलं आहे. कारण की मला नावं ठेवणारेच माणसं आवडतात. कारण की त्यांची कामं काय असतात, माझं नाव काढायचं मागं, मला घरी गुचक्या लागतात ना त्यांचे माझं नाव काढू काढू, आणि कसं असतं, आपण व्हिडिओ काढतो ना आयुष्यात, आपण व्हिडिओ काढतो ना, आपल्या आयुष्यात असे माणसं असतातच की आपल्याला नावं ठेवतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. दणकावून खायचं आणि दणकावून व्हिडिओवर काम करायचं. त्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही जे आपल्याला नावं ठेवतात. जे आपल्याला नावं ठेवतात ना त्यांच्याकडे बघायचं ना, अजून जोराने कामाला चालू करायचं. हां, तुम्ही नावं ठेवता ना मग आम्ही जास्त व्हिडिओ काढणार, असं करायचं असतं कधी बी. त्यामुळे मी इथनं पुढे तर जास्त व्हिडिओ काढणार. रोज तर मी आपले गावात फिरून घालून मस्तपैकी व्हिडिओ काढत असते साधे सिंपल, पण आज मला नटून खटून व्हिडिओ काढायचे. आता तुमच्या नाकात टिचून व्हिडिओ काढणार आहे मी, कारण की माझं डोकं दुखत होतं. माझं डोकं का दुखत होतं, कारण की माझा असा स्वभाव आहे ना, हा तुमच्या तोंडावर यायचं, तुमच्या तोंडावर तुम्हाला शिव्या द्यायच्या, असं भांडायचं तांडायचं, माझं मन शांत करायचं, त्या टायमिंगलाच माझं मन शांत होतं, असं माझा स्वभाव आहे. पण माझ्या नवऱ्याने सांगितलं जाऊन दे, आपल्याला पुढे जायचं, कोणाबरोबर तंडत बसायचं नाही. कोणाबरोबर तंड तंडत बसलं ना आपला टाईम घालवायचा नाही, वेस्ट टाईम घालवत बसायचं नाही, आणि दुसऱ्यासाठी तर नाहीच नाही. हां, टायमिंग घालवा. प्रत्येक बायांनी ना, खरं सांगते बहिणींनी तुम्हाला मी खरं सांगते की तुम तुम्ही ना टायमिंग घालवायचं म्हणलं ना आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या लेकरांसाठी, सासू सासऱ्यांसाठी, ह्यांच्यासाठी आयुष्यात आपण टायमिंग देत जावं. पण भंगार माणसांसाठी ना अजिबात टायमिंग वेस्ट घालवायचा नाही आपला. आपला टायमिंग फक्त आपल्या चांगल्या माणसांसाठीच घालवायचा, आपल्या नवऱ्यासाठी, लेकरांसाठी, आपल्या माहेरच्या लोकांसाठी, ह्यांच्यासाठी आपला टाईम घालवायचा. पण असले आपल्या जे नावं ठेवतात ना त्यांचा विचार करणं तर अजिबात आपला टाईम घालवू नका. आणि जरी तुम्हाला जरी बहिणींना कोण नावं ठेवत असले ना तर तुम्ही माझा आदर्श घेऊन पुढे चाला, की तुम्हाला जरी कोण नावं ठेवत असलं ना त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपला नवरा भलं, आपलं घर भलं आणि आपला संसार भला, दुसऱ्यांकडे लक्षच द्यायचं नाही. आपल्या संसार खुश राहायचं आणि पुढे चालायचं.